पंधरा वर्षाची असताना अत्याचार उरणच्या गल्लीबोळात यशश्री शिंदेच्या हत्येने संतापाच्या लाटा उसळत आहेत. पंचवीस जुलै रोजी बेपत्ता झालेल्या यशश्रीचा सव्वीस जुलै रोजी मध्यरात्री एका पेट्रोल पंपाजवळील झाडाझुडपात मृतदेह सापडला. यशश्रीच्या हत्येप्रकरणात दाऊद शेख प्रमुख आरोपी आहे. या घटनेनंतर दाऊदने यशश्रीचा किती छळ केला याची माहिती समोर आली आहे. यशश्री ही वाणिज्य शाखेतून शिक्षण घेत होती. त्याचबरोबर ती बेलापूर येथील एका खासगी कंपनीत काम करत होती. पंचवीस जुलै रोजी ती घराबाहेर पडली, त्यानंतर तिचा संपर्कच तुटला. मोबाईल बंद लागत होता. त्यामुळे कुटुंबियांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि यशश्रीचा शोध सुरू झाला. दरम्यान यशश्रीच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला होता. त्यानंतर शुक्रवारी रात्री उरण पोलीस ठाण्याच्या एक पथकाला कॉल आला. त्या कॉलनंतर पोलिसांनी कोटनाका परिसरातील घटनास्थळी धाव घेतली. पोलीस घटनास्थळी गेले तेव्हा त्यांना दिसले की एका तरुणीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. मृतदेहावर असंख्य जखमा झालेल्या होत्या. कुत्रे मृतदेहाचे लचके तोडत होते. कुत्र्यांनी मुलीचा चेहराही लचके तोडून विद्रूप केला होता. खांद्यावरील मांसही कुत्र्यांनी खाल्लं होतं. कमरेवर, पाठीवर, गुप्तांगावर चाकूचे वार केले होते. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी यशश्रीच्या आईवडिलांना बोलवण्यात आले. यशश्रीचे कपडे आणि तिच्या अंगावरील टॅटूवरून तिची ओळख पटली. तिच्या हत्येप्रकरणी आईवडिलांनी दाऊद शेखचे नाव घेतले. त्यानंतर या प्रकरणाच्या तपासाला वेग आला. दाऊद शेख विरुद्ध गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. या घटनेनंतर दाऊदने यशश्रीवर यापूर्वी अत्याचार केल्याची माहिती समोर आली. दाऊद हा ड्रायव्हर आहे. दोन हजार अठरामध्ये त्यांनी पंधरा वर्षांच्या यशश्रीला बघितले. त्यानंतर तिला टार्गेट करणं सुरू केलं. दाऊदने तिला जाळ्यात ओढले. दोन हजार एकोणीसमध्ये दाऊदने यशश्रीवर अत्याचार केले. या प्रकरणी तिच्या कुटुंबियांनी तक्रार केल्यानंतर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी त्याला अटक केली होती. तो तुरुंगात होता. तुरुंगातून सुटल्यानंतर दाऊद शेखने पुन्हा यशश्रीचा पाठलाग सुरू केला होता. दाऊद तिला कॉल करायचा. त्यानंतर सव्वीस जुलै रोजी यशश्रीचा मृतदेहच अखेर सापडला.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere Raigad यांच्याशी संलग्नित आहे.
आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.